सुद्धा लागणारे बुक सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत.
भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी महान देशभक्त, कुशल राजकारणी आणि राष्ट्रवादी विचारांचे नेते होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं. संपूर्ण भारताची कल्पना त्यांच्या विचारांमध्ये कायमच राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी अतुलनीय धैर्य आणि पुरुषार्थ दाखवला असं सांगत राष्ट्र उभारणीतलं त्यांचं अमूल्य योगदान नेहमीच स्मरणात राहील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी नवी दिल्लीत भाजपा मुख्यालयात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना पुष्पांजली अर्पण केली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातील शनिवारवाडा परिसरात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. जागतिक ऑलिम्पिक दिवसानिमित्त नाशिकमध्ये आज